रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी blouse design बघणार आहेत. बॅकनेक डिझाईन तसंच bahi design दोन्ही मी तुम्हाला एकाच व्हिडिओत दाखवणार आहे. सिंपल अशा गोल गळ्याला देखील आपण एकदम डिझायनर लुक देऊ शकतो, हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत दाखवणार आहे. त्यासाठी मात्र तुम्हाला आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो पूर्ण एंडिंगपर्यंत बघायचा आहे, तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. जर बघा तुम्हाला जर का आरी वर्क करायचा आहे आणि तुम्हाला आरी वर्क जमत नाहीये तर आरी वर्क सारखंच आपण blouse design कशा पद्धतीने करू शकतो हे मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओत इथं दाखवणार आहे. एकदम कमीत कमी खर्चामध्ये आपण खूप सुंदर असे ब्लाऊज इथं बनवून घेणार आहेत. आता नेहमीप्रमाणे आपण गळ्यावरती टिप टाकून घेतलेली आहे, तसंच खालच्या बाजूला देखील मी टिप टाकलेली आहे. आतील वेस्टेज ठसा आपल्याला कट करायचा आहे. संपूर्ण राऊंड शेपवरती आपण कट लावणार. जेव्हा तुम्ही ब्लाऊज असं बनवत असणार, अल्टरचा गळा किंवा कॅनव्हसचा जरी तुम्ही बनवत असणार कॅनव्हस लावून, तर तुम्हाला राऊंड शेपवरती कट देणे खूप गरजेचे आहे, तेव्हा आपल्या गळ्याला प्रॉपर असा लुक मिळत असतो. ठीक आहे, आता ते टक्स घेऊन आपलं संपूर्ण बॅक पार्ट रेडी आहे, त्याला आपण बाजूला करणार. इथं चार इंच रुंदीला तसंच लांबीला भरपूर अशा मी दोन अशा पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि त्यांना आपण जॉईंट करून घेणार, म्हणजे एकच लांबलचक आपण इथं पट्टी तयार करणार. आता जॉईंट दिल्यानंतर तो जॉईंट बघा बरोबर वरून यायला हवा, आपल्याला असं व्यवस्थित फोल्ड करायचं आहे उलट बाजूला. आता आपण पेनाच्या मदतीने शिद करून घेणार आहे. ही जी काही पट्टी आहे ती आपण शिदी करून घेणार आणि इस्त्री करून घेणार आहे त्याच्यावर. ठीक आहे, इस्त्री झाल्यानंतर आता आपली ही जी फ्रिल आहे ती आपण बनवून घेणार आहे. तिथं एकदम सेंटरमध्ये आपल्याला टिप टाकायची आहे. मध्यावरती जर तुम्हाला मध्ये सेंटर जमत नसेल तर तुम्ही चॉकने मार्किंग करा आणि मग सेंटरवर मार्किंग करत तुम्ही प्लेट घ्या. आता इथं सेंटरला पॉईंट लावलेला आहे मी आणि बिलकुल हातानेच मी असा अंदाजानेच एकदम छान असा मस्त मोठा पानाचा आकार इथं देऊन घेणार. एकाच बाजूने एकाच बाजूने आपल्याला आकार द्यायचा असतो आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला ते फक्त प्रेस करायचं असतं, तेव्हा आपल्याला प्रॉपर जो हवा तो आकार दोन्ही बाजूला मिळत असतो. एकदमच तुम्ही हाताने दोन्ही बाजूला आकार देऊ नका, एकाच बाजूला दिला म्हणजे त्याला प्रेस करा, सेम आकार आपल्याला दुसऱ्या बाजूला लगेच मिळतो. आता आपण जो आकार दिलेला आहे त्या आकारावरती आपण फ्रिल जोडायला घेतलेले आहे. तर फ्रिल देखील कशा पद्धतीने आपल्याला जोडाय जोडून घ्यायची आहे ते आपण बघणार. इथं बरोबर पॉईंटपर्यंतच मी फ्रिल कटिंग करून घेतलेली आहे आणि थोडंसं आपण त्याला उसवत खालचा जो काही ओपन पार्ट आहे त्याला असं व्यवस्थित फोल्ड करणार आणि छानपैकी अशी इथं फिटिंग करणार आहेत. दुसऱ्या बाजूला देखील फ्रिल आपल्याला शोल्डरकडूनच लावायला घ्यायची आहे की जेणेकरून जो आकार आहे तो प्रॉपर आपल्याला मिळायला हवा. सेम प्रोसेस आपण इथं देखील करणार आहेत.
तर मध्ये गोल गळा आहे आणि बाहेरून आपण ही फ्रिल लावून घेणार आहेत. गोल गळ्यावर देखील आपण खूप सुंदर असे डिझाईन करणार आहेत. तर बघाच तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल लगेच. आता आपण इथं कलर कॉम्बिनेशनमध्ये लेस लावून घेणार आहे. छानपैकी डबल टिप टाकून आपल्याला ही लेसची फिटिंग करायची आहे. सुंदर असं पान आकारचं आपण जी लेस लावलेली आहे तिथं आपण अखंड ही लेस लावून घेणार आहेत. इथं बरोबर पॉईंटवरती आपल्याला छानपैकी प्लेट घ्यायची आहे आणि मग पूर्ण अशी लावून घ्यायची आहे. तर बघा आता मी तुम्हाला हा जो काही गळा दाखवत आहे, सिंपल अशा गोल गळ्याला आपण डिझायनर लुक देणार आहेत. त्यासाठी आपण इथं डायमंड चेन तसंच बॉल चेनचा वापर करणार, पण ते लावण्याच्या आधी मात्र आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही कुठला पण गळा बनवत असणार आणि तिथं तुम्ही जर ह्या चेनचा वापर करत डिझाईन तयार करत असणार तर तुम्ही आधी शोल्डर जॉईन करा, म्हणजे तुम्हाला ते चेन एकदम लावायला सोपं जाणार आहे. डायमंड चेन तसंच बॉल चेन आपण इथं लावून घेणार आहेत. त्यासाठी बघा जो फेविकॉल आहे, फॅब्रिक ग्लू जो आहे तो आपण लावून घेतलेला आहे. आणि सर्वप्रथम मी इथं बॉल चेन घेतलेली आहे. गोल्डन रंगाची मी बॉल चेन संपूर्ण राऊंड शेपला लावली. त्यानंतर ही डायमंड चेन आहे ज्याला की ब्ल्यू आणि व्हाईट रंगाचे डायमंड आहेत. तसंच आता नंतर आपण बॉल चेन लावणार आहेत. असं संपूर्ण गोल गळ्यावरती आपण हे लावून घेणार. हे सुकून झाल्यानंतर कोरडं झाल्यावर आपल्याला इथं हात शिलाईसुद्धा करायची आहे. सुई धाग्याने आपल्याला हे जी चेन आहे ती पॅक करायची आहे. तसंच हे जे पॅच आहेत ते बघा मी अशा पद्धतीने इथं असे व्यवस्थित ॲडजस्ट केलेले आहेत आणि त्यांना देखील आपण फेविकॉल लावून चिपकवणार. तसंच परत आपण हात शिलाईने देखील सुई धाग्याने आपण ह्या पॅचवरती देखील टाके टाकून घेणार आहेत की जेणेकरून ते एकदमच निघायला नको. ह्यासाठी सेंटर काढायचा आणि सेंटरला बरोबर व्यवस्थित आजूबाजूला असे लावता येतील अशा पद्धतीने त्यांना ठेवून आपल्याला असं करायचं आहे व्यवस्थित. बघू शकता एकदम सुंदर असा आपल्या ब्लाऊजला इथं लुक आलेला आहे. एकदम छान असं ब्लाऊज सिम्पल गोल गळ्याला देखील आपण डिझायनर बनवू शकतो, हेच मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. तर ही बॅक नेक डिझाईन तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला मात्र नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला कळवा की तुम्हाला डिझाईन कशी वाटली. तर आता आपण इथं bahi design बघणार. त्यासाठी मी नॉर्मल जी स्लीव्ज असते एल्बो स्लीवची तयार करून घेतलेली आहे आणि त्याला आपण सेंटर पॉईंट इथं काढलेला आहे. तर बाहीवरती वर्क आपण ह्या पद्धतीने करणार आहेत. पॅचेस, डायमंड चेन, तसंच फॅब्रिक ग्लू जो आहे फेविकॉल, तो आपल्याला हे एवढं साहित्य इथं लागणार आहे. आता आपण बघा सेंटरला जो पॉईंट लावलेला आहे तिथून दंडघेराच्या निम्मे भाग आपण इकडे मोजणार, म्हणजे साडेचारवरती इकडे पॉईंट लावला आणि साडेचारवरती इकडे नऊ इंचाचा दंडघेर आहे. त्यासाठी आपण दोन्ही बाजूला पॉईंट लावून घेतले आणि परत चॉकने मार्किंग आपण अशी वरपर्यंत केलेली आहे की जेणेकरून आपल्याला शिलाईमध्ये अडायला नको ते ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करणार तेव्हा.
आता सर्वप्रथम आपण इथं पॅचेस लावून घेणार. तर पॅचला देखील बघा, जसं आपण बॅक पार्टवरती लावून घेतलेले आहेत दोन पॅचेस, तर कस्टमरने आपल्याला हे सहा पॅचेस आणून दिलेले आहेत. तर सहा पॅचेस आपल्याला कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचे ते आपल्यावर डिपेंड होतं, म्हणून मी एक बाहीला दोन पॅच लावलेले आहेत आणि उरलेले दोन पॅच आपण बॅक पार्टवरती डिझाईन केलेले आहे. ठीक आहे, तर एक पॅच मी खाली तसंच एक पॅच मी थोडंसं असं वर व्यवस्थित बरोबर सेंटरची जी मार्किंग आहे तिथं असं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता जो काठात आपला प्लेन भाग आहे बॉर्डरमध्ये तिथं मी फेविकॉल असं लावून घेते. एकदाच फेविकॉल लावून घेतला म्हणजे आपल्याला तिथे डायमंड चेन लावायची आहे. आणि हात शिलाई कशी करायची आहे, हाताने आपल्याला लॉक कसं करायचं आहे चेनला, ते देखील मी तुम्हाला इथं डिटेलमध्ये दाखवणार आहे. ठीक आहे, व्यवस्थित असा अलगद बिलकुल आपल्याला छानपैकी डायमंड चेन अशी व्यवस्थित हाताच्या मदतीने लावून घ्यायची आहे आणि बरोबर जिथपर्यंत लावायची आहे तिथूनच आपल्याला कट करायची आहे तिला. तसंच इथं देखील आता आपण लावून घेणार, म्हणजे की जेणेकरून आपला जो आरी वर्क असतो आरी वर्क सारखीच आपण इथं डिझाईन इथं बनवून घेतलेली आहे. ठीक आहे, तर डायमंड चेन बघा तीन ठिकाणी मी स्लीव्जवरती लावून घेतलेली आहे, खाली तसंच वरती दोन ठिकाणी लावलेली आहे. एकदम छान असा लुक आपल्या ह्या स्लीव्जला मिळालेला आहे. तसंच आपण दोन पॅचेस देखील याला लावून घेतलेले आहेत आणि संपूर्ण ब्लाऊज तयार झाल्यावर कसं दिसतं हे देखील मी तुम्हाला इथं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे आणि दाखवलेलं आहे की डिझाईन आपली तयार होऊन कशी दिसते. आता बघा आपल्याला सुई धाग्याने कशा पद्धतीने स्टिच करायचे आहे ते बघूया. सुईमध्ये धागा ओढून घेतलेला आहे, अगदी शेवटलाच जो डायमंड आहे तिथूनच आपल्याला त्याला पॅक करायला सुरुवात करायची आहे अशा पद्धतीने. आता बरोबर आपण काय करणार, तीन डायमंड ते चार डायमंड सोडत असं बरोबर आपण ठिकठिकाणी असे टाके टाकून घेणार. जसे आपण हात शिलाई करून घेतो फॉलवरती सेम त्या पद्धतीने आपण हे डायमंड चेन लॉक करणार आहेत. संपूर्ण आता तीन ठिकाणी मी ही चेन लावलेली आहे, तर तिन्ही ठिकाणी मी ही चेन लॉक करणार आहे. तसंच पॅचेसवर देखील आपण टाके टाकून घेणार सुई धाग्याने आणि मागे जो बॅक नेक बनवलेला आहे आपण चेन लावून, बॉल चेन लावून, त्याला देखील आपण हात शिलाई करणार आहेत. त्यानंतर आपल्याला एंडिंगला अशी गाठ इथं बांधायची आहे. तर मैत्रिणींनो खूप सुंदर अशी एकदम छान मी तुम्हाला ब्लाऊज बॅक नेक तसंच bahi design दाखवलेली आहे. आरी वर्क न करता आपण अशा पद्धतीने देखील डिझाईन करू शकतो आणि ब्लाऊजला खूप सुंदर असा डिझायनर लुक आपण देऊ शकतो. शेवटपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.